अरे झाली का नाही झाली? अरे झाली का नाही झाली?
कोण म्हणता येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही.
दोन हजार अकराचा सुहास भगत आज निवडून आलेला आहे. टाळ्या वाजवा.
अनिल काका, आता मोठ्या पद्धतीने विजय झालेला आहे आपला, काय सांगणार, काय पहिली प्रतिक्रिया राहणार?
ए, थांब.
ए दोन मिनिटं.
चे- नाही, थांबा रे थांबा. चेतनची ही लढत सोपी नव्हती. जुन्नर शहरातला सहा नंबर प्रभाग, अख्ख्या जुन्नरचं लक्ष सहा नंबरवर लागलं होतं. फॉर्म भरण्यापासून तर माघारी घेण्यापर्यंत सगळ्यांना माहिती की सहा नंबर मध्ये काय घडामोडी झाल्या, त्या आता आपल्याला काढायचं नाही. पण आज सहा नंबर मध्ये जो विजय झालाय हे आम जनतेचा विजय झालाय, ज्यांनी प्रामाणिकपणे सर्वांनी मला मतं दिलेली आहे की अनिल निवडून यावा. पण थोडं आनंद होतोय आणि थोडं दुःख पण होतोय. ज्या आमच्या ज्या सहयोगी होत्या भाजपच्या, आपल्या प्राजक्ताताई ओंकार जोशी, त्यांचा फक्त चार मतांनी पराभव झालाय. पण चार मतं म्हणजे विजयाचीच मतं असतात, फरक काय मोठं नाही. त्यांचाही आज आपण विजय जल्लोष करू. जे उभे राहिले होते ते कशासाठी राहिले होते हे तुम्हाला माहिती आहे. रती महारथ्यांनी प्रयत्न केला पण आपण घाबरलो नाही. जे दिग्गज समोर उभे होते ते ल- त्या त्या पक्षाचे दिग्गज होते, पण सगळ्यांना नामावर करून या जनतेने मला सर्वांनी मतदान प्रामाणिकपणे केलेले, त्यांच्या जीवावर मी आज निवडून आलोय. आणि आज मला खरोखर आनंद होतोय. दोन हजार अकराला सगळ्यांनी गळ्यात गळा घातला होता. चेतनजी तुम्ही पण होते. प्रामाणिकपणे सगळ्या पेटीने असो, सगळ्या क्रांती तरुण मंडळ असो, सगळ्यांनी काम केलं. पण थोड्याने आपले मित्र सर्वांचे लाडके प्रतिष्ठित आपले शिवाजी भगत यांचा पराभव झाला. का झाला, का कसा झाला काढायचं नाही. पण दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस बरोबर चौदा वर्ष रामाचा वनवास संपलाय आणि आज सुहास भगत आणि रोकडे निवडून आले. हे मी आज जाहीर करतो.
धन्यवाद.
आणि हा विजय माझे वडील कैलासवासी शिवाजीराव लक्ष्मण रोकडे हे शंकरपुऱ्यातून त्र्याहत्तर साली निवडून आलते. मी त्यावेळी तीन वर्षाचा होतो. आणि ए!
आणि सऱ्या पेठेतून विजू काका भगत आज आहेत. काका कुठे?
नाही इथे.
काका त्र्याहत्तर साली इथून निवडून आलते. मी तीन वर्षाचा होतो सतीजी, मला आठवत नाही, परंतु माझी आठवण म्हणून मी आज वडिलांचा फोटो घेतला आणि वडील रूपाने आज माझ्या मिरवणुकीत विजू काका भगत आहे. तो सगळा विजय मी आज जनतेला, माझ्या वडिलांना आणि सर्वांना प्रामाणिकपणे वाहतोय. जे निवडून दिलं, मी पाच वर्ष आपल्याशी प्रामाणिक राहणार आहे. कुठेही चुकलो तर तुम्हाला अधिकार आहे अनिलला बोलायचा. जय हिंद, जय श्रीराम,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सुहास भगत.
जिंदाबाद.
या वॉर्डामध्ये जो जो कोणी आमच्या पसंत भगत फॅमिलीच्या पसंतीचा उमेदवार उभा राहतो त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असतो. अनिलला सुद्धा होता आणि अनिलच्या विजयाची खात्री मला फॉर्म भरला त्या दिवसापासून होती, कारण आम्ही सगळे एकजुटीने याला मतदान केलेलं आहे.
धन्यवाद.
आणि याचे वडील नगरसेवक असताना मी पण नगरसेवक होतो, तेव्हा हा लहान होता खूप, पण आम्ही त्यांच्या मागे आहोत.
मी सर्व भगत फॅमिलीचा धन्यवाद.
आणि अनिलची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो. पुढच्या इलेक्शनला त्यांनी प्रेसिडेंटशिपचा फॉर्म भरावा, तेव्हा पण मी प्रचाराला मी येईन. हा, चला देवळात चला.